सोलापुरात सोमवारी एकाच दिवशी वेगवेगळ्या घटनेत तिघांनी गळफास घेऊन जीवन संपवले. यामध्ये एक वृद्ध तर दोन तरुणांचा समावेश आहे. सुधीर विश्वनाथ शेंडगे, वय 69, राहणार भारतीय चौक, सोलापूर, हे राहत्या घरी बेडरूममध्ये पहाटे 5च्या सुमारास छताच्या फॅनला सुती दोरीच्या साह्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. जेल रोड पोलिसांनी त्यांना नातेवाईकांच्या साह्याने खाली उतरवून शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वी ते मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दुसऱ्या घटनेत विजय सुनील गुंजोटे, वय 29 वर्ष, राहणार राघवेंद्र नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर, याने अज्ञात कारणावरून सोमवारी दुपारी 1:30च्या सुमारास राहत्या घरासमोरील झाडाच्या फांदीला दोरीच्या साह्याने गळफास घेतला. MIDC पोलिसांनी त्याला खाली उतरवून शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच तो मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तिसऱ्या घटनेत मोहन अंबादास कारमपुरी, वय 26, राहणार प्रियदर्शनी नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर, याने सोमवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास अज्ञात कारणावरून राहत्या घरी फॅनला साडीच्या साह्याने गळफास घेतला. MIDC पोलिसांनी नातेवाईकांच्या साह्याने खाली उतरवून शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वी तो मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या तीनही घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.